नमस्कार मित्रांनो, आज रविवार आहे. रविवारची सुंदरसे बाग आणि आपल्याकडे पण असा बाग सुंदरसा आहे. आणि आपण आता जाऊया बागेकडे. पप्पा आणि मी खूप रविवारचं दरवेळेस आपण नाही का दरवेळेस आपण झाडे ती लावतो आणि झाडांना पाणी ते दिलं तर झाड अशी फुलफुलीत येते. मग आपण आता जाऊया बागेत. पप्पा आणि असं दरवेळेस असं दर रविवारी आपण असे बागेत फुले ते लावू. आणि आपण आता जाऊया बागेत. बागेत गेलं तर असं एकदम आपण झाडं जर असले तर आपल्याला सावली भेटते, त्याच्यापासून आपल्याला जेवण भेटते, भाजीपाला तो. आणि आता तुम्ही पाहू शकता, ही बघा, ही अशी एकदम सुंदरशी पपई. आणि हे त्यानंतर आपण इथं बघूया, इथं मिरची अशी एकदम हिरवीगार मिरची. त्यानंतर टोमॅटो, टोमॅटो बघा, एकदम सुंदरसा टोमॅटो असतो. आणि तुम्हाला यानंतर दाखवते हे शेवग्याचं झाड. शेवग्याचं झाड एकदम असं ते चेहऱ्यावरचे डाग ते जातात शेवगा खाल्ले की. पुन्हा आपण बघूया इथे, इथे वांग्याचे झाड आहे. हे पहा, असं पूर्ण इथं एकदम लाईनीत असे झाडे लावलेले आहेत. आणि झाडे लावले की आपल्याला नाही का काय हिरवा भाजीपाला भेटतो खायला, सुंदर असा चविष्ट. आणि हे बघा, हे माझे पप्पा, आपण आम्ही दोघे काम करून असं सुंदरसं जे हे पण लावतो झाडे ते. आणि आता आपण असं असं झाड लावलं. तुम्ही पण मित्रांनो असे झाडं लावा जा किंवा तुम्हाला जर जेवायचं ते असलं असं हिरवा भाजीपाला आणि कसं आहे, तुम्ही बी लावलं तर तुम्हाला बी चांगलं होईल बागेत असं घराच्या शेजारी. मग आपण आता मित्रांनो, तुम्हाला जर असं झाडे लावायला आवडले असले का बिलकुल कमेंटमध्ये सांगा. Like and subscribe. Bye.